अ, एकतर अभिनय अ, दिसायलाच मुळात खूप सुंदर होता. म्हणजे एकतर मी पण एवढी गोरी नाही, अभिनय ल- लक्ष्मीकांत पण गोरे नव्हते, पण अभिनय म्हणजे असा गोरा आणि नाक बीक छान दिसायला देखणं बाळ लहानपणापासून.
हं, हं. हं, हं. हं.
तिथूनच सुरुवात की हा हिरो होणार.
ओह!
हां, ते हा माझा पुढचा हिरो हे लक्ष्मीकांतने आधीपासूनच ठरवलेलं होतं.
<laughs> हं.
त्यामुळे आणि मी सांगते ना तुला, ज्या मूल पहिल्यांदा अ, म- उपडी पडतं किंवा ज्याला आपण पालथं पडतं म्हणतो, तेव्हापासून अभिनयने जे टी व्ही बघायला सुरुवात केली तो अजूनपर्यंत म्हणजे त्याला ते असं चित्रपट आणि ह्याचं ते अ, खूप आकर्षण पहिल्यापासून.
हं, हं. हं.
म्हणजे अभिनय गायचा पण लहान असताना खूप छान, अभिनय डान्सही उत्तम करायचा, शाळेतल्या गॅदरिंगमध्ये अभिनयाचा इतका सहभाग असायचा, ते त्यामुळे ते फिक्स होतं.
हं? हं.
आणि त्या फक्त लक्ष्मीकांतच नाही पण नंतर सुद्धा त्याचे टीचर्स म्हण किंवा इन जनरल त्याच्या आजूबाजूचा जो क्राऊड होता त्याने अभिनयाला ॲज अ हिरो म्हणूनच बघत होते.
हं.
म्हणजे त्या, त्या काळात सुद्धा म्हणजे ह्याच्यामध्ये अभिनयाच्या डोक्यामध्ये कधी ती हवा नव्हती की मला ल-, लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा म्हणून ट्रीट करतात, ते नव्हतं. पण मी हिरो किंवा माझं दिसणं, माझं असणं, मी कप-, कुठले कपडे घालतो ह्याच्याबद्दल एक कॉ-, कॉन्शियसनेस असतो ना, तो लहानपणापासून त्याच्यामध्ये होता.
हं, हं.
सो <laughs>
पण इंडस्ट्रीत वावरताना कसं राहा, काय करू नकोस, काय कर, याविषयी किंवा माणूस म्हणून स्वतःला कसं आधी प्रूव्ह करेल, तुमचे हे कसे असतात इनपुट्स कसे असतात किंवा काय जे अपब्रिंगिंग करताना त्याला?
हम्म. अ, नाही, मी, मी त्याच्या पहिल्यांदा सुरुवाती सुरुवातीला सांगायचा प्रयत्न केला, पण नंतर मी असा विचार केला की शेवटी त्याने अनुभवानेच सिद्ध व्हावं. का मला जे अनुभव आले ते त्याला येतीलच असे नाही आहेत ना.
बरोबर. हं, हं.
माझे अनुभव वेगळे आहेत, त्याचे काम करण्याचे, त्याला भेटणारी माणसं वेगळी आहेत, त्याला येणारे चांगले वाईट अनुभव हे वेगवेगळ्या प्रकारचे असतील.
बरोबर.
त्यामुळे मी कसं ठरवणार इथे बसून की त्याने कसं वागायचं?
हं.
त्यापेक्षा तुला जे अनुभव येत आहेत ते तू घे आणि मग तू मोठा हो आणि तू, अ, म-, बघ आयुष्य तुझं कसं बघायचं. कारण मी सांगेन पुढे खड्डा आहे, चालव, मग तिथे गाडी घालायची तुझी का नाही घालायची तू ठरव.
हं, ठरव.
म्हणजे अरे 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 असं म्हणायचं, ए ते बघा तिथे खड्डा असं म्हणायचं की बघ बाबा दिसतंय का तुला आता ते, आता तुझं तू बघ काय करायचं. मग शेवटी हा अप्रोच महत्वाचा असतो आणि आई वडिलांनी
हं.
हे तू प्रत्यक्षात गाडी चालवताना पण हा अप्रोच घे ना.
तेच करावं. गाडी चालवताना ठीक आहे रे, ए रे मी आयुष्यातलं सांगतेय तुला मी.
हा अप्रोच प्रत्यक्षात हा अप्रोच गाडी चालवताना पण असायला हवा ना.
<laughs> आयुष्यातल्या काय?
<laughs> मी ठेवते आता, गप्प बस, मी काही बोलत नाही, गप्प बस, समजलं ना?
हं.
हां.
बरोबर.
<laughs>
तर, अ, असं आहे सगळं ते.
हं, हं.
गमतीचा भाग सोडला तर, अ, त्यांनी त्यांचे निर्णय घ्यावेत, त्यांनी काय चांगलं काय वाईट हे सांगायचं आईवडिलांचं काम असतं. ते मुलांनी ऐकायचं की नाही हे त्यांचा प्रश्न असतो आणि त्यांनी त्यांच्या अनुभवाने, अ, आपलं आयुष्य घडवावं.
निश्चित. म्हणजे असं म्हणतात की मराठी कलाकार हे रंगमंचावर घडतात. अ, म्हणजे हिंदीतलेही बरेच लोकं जेव्हा मराठी कलाकारांविषयी बोलतात तेव्हा ते म्हणतात की अरे वो थिएटरवाले है बाबा, उनकी ऍक्टिंग हे.
हो, हो.
मग जेव्हा अभिनय, अ, आत्ता उशिरा नाटक केलं ना त्या मानाने, आणि अर्थात तुमच्या दोघांची करिअर जसं तुम्ही म्हणा लोकनाट्य आणि या सग-, किंवा ज्या पद्धतीने नाटकाच्या रंगमंचावर,
हो, हो. हां.
माझं
अ,
हो, हो.
पण मी कॉलेजमध्ये एकांकिकाच करायचो पहिलं.
हां.
माझं tisaddhyakaykarteabhinayberde म्हणजे कास्टिंग व्यावसायिक पहिलं होतं.
पण व्यावसायिक रंगभूमी अ, नाही केलं, की ज्या पद्धतीने तिथे तुम्हाला शिकायला मिळतं किंवा हां.
हो, व्यावसायिक. मी स्ट्रगल खूप जणांकडे गेलं, इन्क्लुडिंग क्षितिज सर, की जाऊन प्लीज नाटक काही असेल तर सांगा मला.
हां. अच्छा, म्हणजे उत्तर अ, करण्याआधी तू क्षितिज सोबत काम केलंस.
आ- मी दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही द- परुळेकर सरांकडे एकत्र जिमला भेटायचो, तर आम्ही रोज भेटायचो एकत्र एकमेकांना.
हं. हं, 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 हं.
तर मी त्यांना सांगायचो, मी त्यांना सांगितलंय, मी निपुण धर्माधिकारीला सांगितलं होतं, विजय केंकरे सरांना सांगितलं होतं, चंद्रकांत कुलकर्णी सरांना सांगितलं होतं की प्लीज नाटक असेल तर मला, मी हवं तर ऑडिशन देतो तुमच्याकडे येऊन. पण त्यांच्याकडे तेव्हा नव्हतंच माझ्यासाठी काय.
हं.
जेव्हा क्षितिज सरांसाठी आजीबाई जोरात जेव्हा त्यांनी डेव्हलप करायला चालू केलं, म्हणजे आता याचं नाटक करायचं, तेव्हा त्यांचा पहिला थॉट विचार माझा आला.
हं. हं. हं, हं.
ते जिममध्येच होते त्यावेळेला, की तेच आम्हाला काही वर्षांपूर्वी बोलला होता.
अ, ओह!
सो ते तसं कनेक्शन त्यामुळे आलं की तेव्हा जे मी ज्या लोकांना बोललो होतो की प्लीज काय असेल तर सांगा, नाटक मला करायची खूप इच्छा आहे, आणि ते तसं मग ते सगळं जुळून आलं.
हं, हं, हं.
आणि निर्माते त्याच्यामध्ये चंद्रकांत कुलकर्णी सर आणि डिरेक्टर क्षितिज सर.
आ, ओ म्हणजे ते हे तुझं सांगणं कुठेतरी जाऊन अ, फळाला आलं म्हणजे आपण.
ॲब्सोल्युटली हो.
पण
दिलीप जाधव, चंद्रकांत कुलकर्णी,
जिल येस, दिलीप सर, दिलीप
हो, हो, हो.
अष्टविनायक
दादा, अष्टविनायक
येस, अष्टविनायकचे दिलीप जाधव प्रो- निर्माते आहेत.
हो, आणि
निर्माते आमचे, येस,
हो, हो.
निर्मितीताई होती त्याच्यामध्ये,
निर्मिती ताई
हो, त्यामुळे एक तुला एक चांगलं काय म्हणतात अ, एक
त्यामुळे प्लॅटफॉर्म चांगला मिळाला.
चांगली, येस.
प्लॅटफॉर्म चांगला तो त्या पद्धतीने मिळाला.
म्हणजे ती हंगर जी होती ना ॲज अन ॲक्टर स्वतःला प्रूव्ह करायची, ती कुठेतरी तिकडे त्या स्टेजवरती जाऊन पूर्णपणे माझी हंगर मिटली असं म्हणणार नाही मी, पण ती सॅटिस्फाय झाली त्या त्या वेळेपुरती.
हं. हं, हं. बरं, आई कशी क्रिटिक्स आहे तुझ्या कामाची?
म्हणजे
थेट बोला, म्हणजे जे बोलते ते <laughs> आईच्या.
एक्झॅक्ट, म्हणजे जर नाही आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर नाही आवडलं.
हं, हं.
सो त्यामुळे ती, आणि मी पण तिच्याकडनं तेच अपेक्षित करतो किंवा माझ्या जवळची जितके लोक आहेत जे येऊन जे माझा सिनेमा बघतात आवर्जून, माझ्या जवळची जितकी माणसं आहेत त्यांच्याकडनं माझी एकच अपेक्षा असते की प्लीज ऑनेस्टली तुम्हाला जे वाटतं ते सांगा, सिनेमाबद्दल आणि माझ्याबद्दल सुद्धा, कारण मला ते नाही कळणार.
हं, हं, हं.
कदाचित मी तितका अजूनपर्यंत माझी काय म्हणतो आपण ॲनालिसिक ॲनालिटिक पॉवर वाढलेली नाही आहे की मी स्वतःला तितक्या चांगल्या प्रकारे जज करू शकतो.
हं, हं.
कदाचित कदाचित ओव्हरली जज करतो मी कधी कधी स्वतःला. सो माझ्या सिनेमाला तर मी जजच नाही करू शकत चांगला झाला आहे वाईट झाला आहे, कारण ॲज अन ॲक्टर जेव्हा आपण सिनेमा बघतो आपण इतकं सेल्फिश असतो. आपलं काम आपल्याला आवडलं तर सिनेमा चांगला झालाय, आपलं काम आपल्याला नाही आवडलं तर सिनेमा चांगला नाही झालाय.
हं. नाही आवडलं सिनेमा. <laughs>
सो आपण खूप सेल्फिश असतो जेव्हा आपण आपल्या सिनेमाकडे बघतो तेव्हा. त्यामुळे मी खूप डिपेंडेड आहे माझ्या आजूबाजूच्या लोकांवरती. त्यामुळे मला खूप गरजेचं असतं की मला जे ऑनेस्ट आहेत माझ्याबरोबर, जे फक्तच हाजी हाजी नाही करत आहेत किंवा फक्तच क्रिटिसाइज नाही करत आहेत, आणि करतात तरी ते कन्स्ट्रक्टिव्हली क्रिटिसाइज करतायत, मला प्रिसाईज त्या गोष्टी सांगतात की हे चुकलं हे बरोबर आहे, हे चुकलं हे बरोबर आहे.
हं.
सो तशी लोकं मला खूप आवडतात माझ्या आजूबाजूला.
हं.
मला तरच कळतं की माझा माझं काम कसं झालंय. सो I feel ती तशीच आहे. ती जे चुकलंय जिथे चुकलंय तिथे चुकलंय, जिथे नाही चुकलंय तिकडे ती कौतुकही करते. आणि माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात तिचे व्ह्यूज आणि हे. त्याच्यावरनं पण आमचं कधी कधी डिस्कशन होतं की अरे तिला एक गोष्ट पटली नाही पण ती गोष्ट अशी का झाली, कारण तो जनरेशनचा गॅप असतो, तो वेळेचा, प्रत्येक अनुभवाचा तो हे असतो.
हं, हं, हं. बरोबर.
पण आजीबाई जोरातचं काम बघितल्यानंतर मी खूप रडले होते पहिल्याच शोला.
हो?
<laughs>
मला खूप आवडलं होतं, कारण मी अभिनयची खरंच मी क्रिटिक्स आहेच बऱ्यापैकी, की सुरुवातीपासून मी त्याला नाही हां हे बरोबर नाही, मला हे अजिबात आवडलेलं नाही.
ओह!
मला सांगायची पद्धत पण अशी <clears throat> विचित्र आहे, त्यामुळे समोरच्या माणसाला नक्कीच राग येईल की अरे ही अशी का बोलते. आणि त्याला मी खूप वेळा हर्ट केलं असेल त्या बाबतीमध्ये, I am so sorry.
हां, हां, हां.
हम्म.
पण अजीबाई जोरातच्या वेळेला मला त्याचं काम खूप आवडलं, की मी म्हटलं की इतकी मेहनत घेतली होती आणि मला सगळ्यांनी सांगितलं होतं, निर्मितीताईंनी सांगितलं होतं, पुष्करने सांगितलं होतं, मुग्धाने सांगितलं होतं, सगळ्यांनी सांगितलं की अभिनयने उत्तम काम केलं, तू बघ.
हं, हं. हं.
मग माझं असं व्हायचं खरंच केलं असेल काय नाही काय मुद्दा म्हणून बोलताय <laughs> त्या गोष्टीवरती, आणि बरं केलं असेल का काम, काय केलं असेल याने, एवढं बोलतायत म्हणजे नक्की काय केलंय. मग पहिल्या दिवशी बघितल्यानंतर मी त्या गळ्यात पडून खूप रडले.
हं.
मी म्हटलं मला खूप आवडलं तुझं अभिनय काम, आणि आता कोणी काही बोलू दे, आता मला माहिती आहे माझा मुलगा आता अभि आता त्याने त्याची गाडी सुसाट सुटणार आहे आणि तू उत्तम काम करशील याच्यापुढे. मला तो कॉन्फिडन्स त्यावेळेला निश्चितच आला की आता अभिनय मागे नाही वळून बघणार, आता उत्तम उत्तमोत्तम कामं तो करत जाईल, एवढं कन्फर्म होतं माझ्या दृष्टिकोनातून.
पण तुमचं असं कधी झालंय, म्हणजे तुम्ही त्याचे क्रिटिक्स आहात, पण इतर कोणीतरी त्याच्याविषयी काहीतरी बोललंय, तर आणि ते तुम्हाला खूप लागलंय, आई म्हणून अर्थात ते आपल्याला लागतं, पण ते तुम्ही खूप स्पोर्टिंगली घेतलंय की नाही?
नाही ना, मी स्पोर्टिंगली घेतलं, हाच तर प्रॉब्लेम आहे. ते माझ्या डोक्यात गेलं, तुझा मुलगा ना तुझा मुलगा पुढच्या पाच वर्षात दिसणार नाही, मी त्याच्याबरोबर हे करणार नाही, तू गप्प बस, आणि अत्यंत वाईट अभिनेता आहे तुझा मुलगा आहे, ते असं खूप बोलणं झालंय त्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यावेळेला माझं असं झालं होतं की च्यायला पुढच्या पाच वर्षात तू कुठे असशील ते दाखव म्हटलं मला. आणि तो पुढच्या पाच वर्षामध्ये कुठेही नाही आहे. पाच वर्षानंतर सात आठ वर्ष झाले त्या गोष्टीला, तो मनुष्य कुठेही नाही आहे आता.
हं.
आणि सो मला ते खूप हर्ट झालं की पद्धत चुकीची होती आणि काय फालतू कारणांमुळे तुम्ही हे करता, आणि फार वाईट वाटलं होतं मला त्यावेळेला.
हं.
मला खूप मी खूप हर्ट झाले होते. आणि मी म्हटलं की त्यावेळेला त्यावेळेला अभिनयने न बोलता अभिनयने कदाचित ठरवलं असेल की बॉस ठीक आहे, पुढची पाच वर्ष माझ्या हातामध्ये आहेत.
हं.
म्हणजे तू पाच वर्ष हे होणार नाही असं सात आठ वर्षापूर्वी सांगणारा मनुष्य आज आज नाही म्हटलं तरी अभिनयला आता पुढच्या दोन वर्षामध्ये दहा वर्ष होतील इंडस्ट्रीमध्ये येऊन.
हं.
त्यामुळे अभिनय अजूनही टिकून आहे आणि हे क्रेडिट फक्त त्याचं आहे. हे मी म्हणून परत एकदा सांगते की तो माणूस म्हणून खूप उत्तम आहे आणि ॲज अ अभिनेता म्हणून तो छान पद्धतीने काम करतोय, ग्रो होतोय.
ग्रो होतोय. निश्चित. पण त्याच्यामध्ये अ, लक्ष्मण लक्ष्मीकांत सर आणि तुमचे असे कोणते गुण आहेत खास ते तुम्ही पाहता त्याच्याकडे, तेव्हा कळतं तुम्हाला की लक्ष्मीकांत सरांचा हा आहे आणि तुमचा हा गुण आहे?
अ, लक्ष्मीकांतच्या बाबतीमध्ये म्हणजे त्याचा व्यवहार ज्ञान त्याला बऱ्यापैकी लक्ष्मीकांतसारखं आहे.
हं.
म्हणजे तो म्हणतोय की तो लक्ष्मीकांत असे तो मला ते शिकायला मिळालं असेल, पण ते जन्मजातच तो आहे.
ते आलेलं आहे. हं, हं, हं.
माझ्या माझ्या बाबतीतमध्ये म्हणशील तर तो अ, आम्ही दोघंही खूप आमचा आमचा आम्हाला स्पेस लागतो. वाचनाची आवड दोघांनाही आहे.
हं.
आणखीन अ, अ, पण अभिनय अ, लक्ष्मीकांतसारखा इंट्रोवर्ट पण आहे. लक्ष्मीकांत इंट्रोवर्ट होते.
हो?
म्हणजे हो, स्वतःच हं, हो.
बरेचसे कॉमेडियन्स असंच आहे ना, की अ, जे लो इतके दिलखुलास दिसतात तसे ते नसतात प्रत्यक्षात.
ते स्वतःच्या बाबतीत हां, नाही, नाही, नाही. लक्ष्मीकांत खूप इंट्रोवर्ट होते. त्यांना स्वतःच्या भावना कधीच त्या व्यक्त करायच्या नाहीत. स्वतःच्या स्वतःमध्ये राहायचं. तसंच अभिनयाचा थोडाफार अ, स्वभाव आहे.